मागच्या वेळी निंबाळकर खासदार झाले कारण समोर तगडा उमेदवार नव्हता. मागच्या वेळी निंबाळकर खासदार झाले कारण त्यांना मोहिते पाटलांनी लीड दिलं. मागच्या वेळी निंबाळकर खासदार झाले कारण त्यांची टायमिंगची गणितं जुळली. ज्या दिवशी माढ्यातनं भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विजयी झाले त्या दिवसापासूनच रणजितसिंह निंबाळकर हे सक्षम दावेदार नव्हतेच असा प्रचार सुरू झाला. पण रणजितसिंह निंबाळकरांच्या निमित्तानं राष्ट्रवादीचा पारंपरिक मतदारसंघ भाजपला मिळाला होता. भाजपच्या केंद्रीय हायकमांडने हे हेरलं होतं, पण मतदारसंघात मात्र रणजितसिंह निंबाळकरांच्या विरोधात आता फिल्डिंग लावण्यासाठी सारे विरोधक एकवटले होते. विरोधकांनी लावलेली पहिली फिल्डिंग होती ती म्हणजे काहीही करून आता हा मतदारसंघ भाजपकडून काढून घ्यायचा आणि तो अजित पवार गटाकडे घ्यायचा. विरोधकांनी लावलेली दुसरी फिल्डिंग होती ती म्हणजे मतदारसंघ भाजपकडे आला तरीही काहीही करून आता निंबाळकरांना तिकीट घेऊन द्यायचं नाही. आणि विरोधकांनी लावलेली तिसरी फिल्डिंग होती ती म्हणजे मोहिते पाटील घराण्यातनं आता उमेदवार पुढे करून निंबाळकरांना अस्मान दाखवायचं. हे राजकारण गेल्या दोन वर्षांपासून चालू झालं होतं, पण रणजितसिंह निंबाळकरांनी गेल्या वर्षा दीड वर्षात या तीनही शक्यता संपुष्टात आणल्यात. काही गोष्टी त्यांच्या नशिबाने पथ्यावर पडल्या तर काही गोष्टी त्यांनी ठरवून पथ्यावर पाडून घेतल्या आणि असेच डाव खेळत निवडणूक चार महिन्यांवर आलेली असताना निंबाळकरांनी आपली दावेदारी भक्कम केली आहे. नेमकं निंबाळकरांनी कसे डाव खेळले आणि निंबाळकरच माढ्यातनं परत रिपीट होण्याच्या शक्यता नेमक्या कशा वाढत गेल्या पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात करूयात ती मागच्या टर्ममध्ये नेमकं काय झालं होतं इथं पासून. तर असं सांगितलं जातं की रणजितसिंह निंबाळकरांनी उभं राहावं म्हणून सुरुवातीला संजय मामा शिंदेंनीच फिल्डिंग लावली होती. मान खटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या बंगल्यावरती एक बैठक झाली होती, ज्यामध्ये माढा शरद पवारांना पाडा अशी घोषणा देण्यात आली होती. शरद पवारांच्या विरोधात भाजपकडून रणजितसिंह निंबाळकरांनी लढावं असा तो प्रस्ताव होता. खरं तर रणजितसिंह निंबाळकर तेव्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. जयकुमार गोरे असोत वा निंबाळकर ही खरं तर पृथ्वीराज चव्हाणांची माणसं म्हणून प्रसिद्ध होती. त्यामुळे शरद पवार विरोधक असे एक लेबल त्यांच्या राजकारणावरती होतच. तर झालं असं की सुरुवातीच्या टप्प्यात शरद पवार माढा लढवणार हे जवळपास निश्चित समजलं जात होतं. पण रणजितसिंह निंबाळकरांनी भाजपमध्ये प्रवेश केला, mohite patil घराणं सोबत राहिलं नाही, त्यात माढ्याची समीकरणं उलटू शकतात असा रिपोर्ट देखील पवारांना मिळाल्याचं बोललं गेलं. आणि शरद पवारांनी पार्थ पवार मावळमधून लढतील असं सांगत एकाच घरातल्यांनी किती ठिकाणी उभं राहायचं असं म्हणत माढ्यातनं माघार घेतली. शरद पवारांनी माढ्यातून लढणार नसल्याची घोषणा केली तेव्हा भाजप अजूनच कॉन्फिडन्समध्ये गेली. पुढे संजय मामांनीच राष्ट्रवादीकडून उमेदवारी घेतली आणि संजय मामा विरुद्ध निंबाळकर असा सामना माढ्यामध्ये झाला.
असो, तर हा सामना आणि त्यातलं संख्याबळ सांगण्यापूर्वी माढ्याची रचना समजून घ्यावी लागेल. तर माढा लोकसभा मतदारसंघ ज्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या चार आणि सातारा जिल्ह्यातल्या दोन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला आणि माळशिरस हे चार विधानसभा मतदारसंघ, तर सातारा जिल्ह्यातनं मानखटाव आणि फलटण हे दोन मतदारसंघ. आता प्रत्येक मतदारसंघाचं राजकारण म्हटलं की दोन गट आणि दोन गटांसोबत असणारे अनेक लहान मोठे पॉकेट्स. हे पॉकेट्स म्हणजे काय तर पाच, दहा, पंधरा हजार मतांची पॉवर बाळगणारे नेते. जिल्हा परिषदेपर्यंतचा अशा नेत्यांचा आवाका असला तरी शॅडो आमदारांप्रमाणेच या पॉकेट्सचं काम चालत असतं. प्रत्येक पंचवार्षिकला बदलणारी यांची भूमिका आणि स्थानिक राजकारणातली दुफळी यावरती हे पॉकेट्स काम करत असतात. त्यांच्यावरती प्रभाव जरी तिथल्या प्रस्थापित नेत्यांचा असला तरी प्रस्थापित नेत्यांना सुद्धा अशी पॉकेट्स टिकवणं हे अवघड ठरत असतं. आता हे सांगण्याचं एकमेव कारण म्हणजे माढा लोकसभेबाबत बोलताना देशात कोणाचं वार आहे, लोकांना काय हवंय याचा अधिक विचार होण्यापेक्षा आपला स्थानिक नेता काय सांगतोय आणि आपल्या गटानं काय करायचंय यावरती बरीच गणितं अवलंबून असतात. आता ही पार्श्वभूमी समजूनच रणजितसिंह निंबाळकरांच्या समोरच्या मर्यादा काय होत्या आणि त्या त्यांनी कशा मिटवल्या ते पाहूयात. तर रणजितसिंह निंबाळकरांच्या समोरची प्रमुख अडचण होती ती पक्षाच्या तिकिटाची. गतवेळी रणजित mohite patil हे निवडणूक लढवतील अशी शक्यता होती, पण अचानक दुसरा उमेदवार देण्यात आला. मोहिते पाटील गटाला एक प्रकारे डावललं गेलं अशी भावना यामुळे तयार झाली. आता मात्र मोहिते पाटील गट हा कामाला लागलाय. मोहिते पाटलांनी लोकसभेत निंबाळकरांना आणि इकडे विधानसभेत राम सातपुतेंना मदत करत किंगमेकर होण्याच्या नादात हातातली सत्ता घालवली अशी भावना मोहिते पाटील समर्थकांमध्ये आहे. सुरुवातीला रणजित mohite patil हे दावा करतील असं बोललं गेलं होतं, पण धैर्यशील मोहिते पाटलांनी जोरदारपणे फिल्डिंग लावली. यामुळे निंबाळकरांचा पत्ता कट होईल अशाही चर्चा होत्या. मात्र बावनकुळेंनी आजवर दोनदा रणजितसिंह निंबाळकर हेच लोकसभेचे उमेदवार असतील अशी घोषणा केली आहे. निंबाळकरांनी याच काळात आपल्या दिल्लीतल्या उपस्थितीचा फायदा घेत दिल्ली वर्तुळातनं आपली इमेज चांगलं करण्याचं काम केलं. देवेंद्र फडणवीस आणि केंद्र यांच्या फेवरमध्ये राहताना केंद्राकडून रस्ते आणि राज्याकडून धरणांचा आणि पाणी वाटपाचा विषय फोकसमध्ये आणला. अर्थात निंबाळकरांच्या राजकारणामुळे पत्ता कटणार आणि मोहिते पाटील घराण्यात उमेदवारी जाणार या गोष्टीला त्यांनी शह देण्याचा प्रयत्न केला. पण यामध्ये मोहिते पाटील घराण्याला भाजपने जर डावललं तर मोहिते पाटील बंडखोरी करतील अशी शक्यता उपस्थित होतीये. पण गतवेळी कारखान्यांची असणारी अडचण, संस्थात्मक राजकारणातली अडचण विचारात घेता धैर्यशील मोहितेंसाठी vijaysinh mohite patil आणि रणजितसिंह mohite patil हे भाजपला अंगावर घेण्याची किती रिस्क घेतात हा देखील प्रश्न उरतोच. अशावेळी मोहितेंना शांत ठेवून साताऱ्यातनं उमेदवार देण्याची रणनीती भाजप तयार करताना दिसून येते. अर्थात मोहितेंची दावेदारी कमी करण्याचे प्रयत्न हे निंबाळकर करू लागले आणि त्यात त्यांना यश येताना सुद्धा दिसतंय. त्याचं कारण म्हणजे थेट भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनीच त्यांच्या नावाला दिलेलं समर्थन.
तिकिटाचा आणि मोहिते पाटलांचा साथ न देण्याच्या प्रयत्नामुळे सुद्धा निंबाळकरांचं तिकीट कट होणार आहे असं समजलं जात होतं. पण ही शक्यता रणजितसिंह निंबाळकरांनी छोटे मोठे पॅकेट्स आपल्याकडे कसे राहतील याची जुळणी करून बांधून घेतली. पण ती कशी हे सुद्धा नेमकेपणाने पाहूया. माढा लोकसभेतनं निंबाळकरांना मागच्या टर्ममध्ये पंच्याऐंशी हजाराचं एकूण लीड होतं. त्यामध्ये एक लाख सहाशे तीस मतांचं लीड हे निंबाळकरांना एकट्या माळशिरसच्या विधानसभेतनं मिळालं होतं. या लाखभर मतांच्या लीडचं श्रेय हे निर्विवादपणे मोहिते पाटील घराण्याला गेलं. यंदा मात्र ज्या ज्या विधानसभेतनं विरोधात गेलेलं मतदान होतं त्या त्या गटांची फिल्डिंग ही रणजितसिंह निंबाळकरांनी अगोदरच लावलेली दिसते. ती कशी, तर त्यामध्ये पहिला विषय घेऊयात तो करमाळ्याचा. तर इथं संजय मामा हे निंबाळकरांचे प्रमुख विरोधक होते, जे आता निंबाळकरांच्या सोबत आहेत. मागच्या टर्ममध्ये करमाळ्यातनं निंबाळकर हे तीस हजार मतांनी पिछाडीवर होते. ते कशामुळं, तर संजय मामांच्या होम ग्राउंडमुळेच. करमाळ्यातनं दुसरा गट रश्मी बागल यांचा, ज्यांनी मागच्या टर्ममध्ये निंबाळकरांच्या विरोधात काम केलं होतं, ज्या आता निंबाळकर यांच्या सोबत असतील. तिसरा गट नारायण पाटलांचा, जे मोहिते पाटील सांगतील तेच काम करतील. अर्थात तो गट निंबाळकरांच्या विरोधात जाऊ शकतो. पण करमाळ्यातनं मागच्या वेळी दोन विरोधात असणारे गट निंबाळकरांनी इथली बेरीज करत दोन वर्षात दोन गट समर्थनार्थ अशी आणलेली आहे. या कारणानेच मागच्या काळातलं तीस हजार वजा होणाऱ्या मतांची बेरीज निंबाळकर यावेळी बरोबरीत किंवा अगदी प्लस मध्ये सोडवू शकतील. करमाळ्यानंतर नंबर येतो तो माढ्याचा. मागच्या टर्ममध्ये माढा विधानसभेतनं निंबाळकर सहा हजार मतांनी पिछाडीवर होते. इथं बबन शिंदे यांचा प्रभाव असणारा गट सध्या निंबाळकरांना समर्थन देण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे माढ्यातनं चांगलं लीड मिळवण्याच्या तयारीत निंबाळकर हे कामाला लागलेत. माढ्यानंतर विषय येतो तो सांगोल्याचा. मागच्या टर्ममध्ये सांगोल्यातनं निंबाळकर हे तीन हजार मतांनी पिछाडीवर होते. इथं शहाजी पाटील आणि शेकापचं देशमुख घराणं असं विरोधाचं समीकरण. मागच्या काळात शहाजी पाटलांनी निंबाळकरांचंच काम केलं होतं. आता दोघेही पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे नेते आहेत. शहाजी पाटील हे यंदा एक हाती निंबाळकरांचंच काम करतील. देशमुख घराण्यातनं मात्र तीव्रतेनं विरोध होणार नाही. विशेष म्हणजे समोर जर का मोहिते पाटील घराण्यातनं कुणी बंडखोरी केली तर भविष्यातली विधानसभेची समीकरणं जुळवून देशमुख घराणं तटस्थ राहण्याचा प्रयत्न करू शकतं. अर्थात अशा वेळी इथून सुद्धा निंबाळकरांची प्लस मध्ये जाण्याची खेळी ठरू शकते. सांगोल्यानंतर विषय येतो तो माळशिरसचा. मागच्या टर्ममध्ये निंबाळकरांना याच मतदारसंघानं तारलं होतं. जवळपास एक लाख मतांचं त्यांना लीड इथनं मिळालं होतं. यंदा मात्र मोहिते पाटील घराण्यातनं जर उमेदवार असेल तर मात्र माळशिरस एक हाती मोहितेंचं काम करेल, पण मोहितेंचं लीड कमी करण्याचं काम सुद्धा इथनं होऊ शकतं. गेल्या काही काळात उत्तम जानकरांसहित जोडले गेलेले मोहिते पाटलांच्या विरोधातले छोटे गट हे मोहिते पाटलांचं अपेक्षित लीड बॅलन्स करू शकतात. मात्र मोहितेंची दावेदारी ही अजूनही निंबाळकर यांच्यासमोर मोठं आव्हान उभा करू शकते. माळशिरस नंतर नंबर लागतो तो फलटणचा.
फलटणचा उमेदवार असून सुद्धा रामराजेंची नसलेली साथ रणजितसिंह निंबाळकरांसाठी मागच्या वेळी अडचणीची ठरली होती. त्यामुळेच मागच्या टर्ममध्ये फलटणमधून निंबाळकरांना फक्त बाराशे मतांचं लीड होतं. आता मात्र रामराजे नाईक निंबाळकर हे अजित पवार गटात आहेत. किमान सक्रिय विरोध करू नये असा दबाव त्यांच्यावर रणजितसिंह निंबाळकर उमेदवार असतील तर येऊ शकतो. मुळातच रामराजे हे उमेदवार असू शकतील असं बोललं जात होतं. अजित पवार गटात रामराजे गेल्यानंतर आणि अजित पवार गटाने माढ्यावरती दावा न केल्यामुळेच ही शक्यता सुद्धा संपुष्टात येताना दिसतीये आणि हीच गोष्ट रणजितसिंह निंबाळकरांच्या पथ्यावर पडताना दिसू शकते. राहता राहिला प्रश्न तो माण खटाव या विधानसभेचा, तर इथनं मागच्या लोकसभेला निंबाळकरांना तेवीस हजार मतांचं लीड होतं. याचं श्रेय सुद्धा त्यांचे मित्र जयकुमार गोरे यांना दिलं जातं. आजही जयकुमार गोरे हे निंबाळकर यांच्यासोबत सक्रियपणे आहेत. शेखर गोरे हे जयकुमार गोरे यांचे बंधू जरी ठाकरे गटात असले तरी ते यावेळी रणजितसिंह निंबाळकरांचं काम करतील असं बोललं जातंय. राहतो तो इतर दुसऱ्या गटांचा विषय, तर माण खटावमध्ये खासदारांची न झालेली कामं आणि इतर गटांची भूमिका हा निंबाळकरांसाठी अजूनही अडचण वाढवणारा विषय ठरू शकतो. थोडक्यात काय तर मोहिते पाटील उमेदवार असतील हे संकेत हेरूनच निंबाळकरांनी दोन पातळ्यांवरती काम केलं. एक तर हायकमांड समोर आपली दावेदारी पक्की करण्यासाठी जे करता येणं शक्य होतं ते ते केलं आणि हे करण्यासाठी अंतर्गतपणे मोहिते पाटलांचा संभाव्य विरोध हेरून इतर गटांना आपल्याकडे वळवून घेण्याची मोहीम आपल्या हातात घेतली. त्यामुळे एक लाखांचं मोहिते पाटील घराण्यानं दिलेलं लीड इतर ठिकाणांवरून भरून काढण्यासाठी गटतट जोडण्याचं काम त्यांनी गेल्या वर्षभरात केल्याचं दिसतं. राहता राहिला विषय तो अजित पवार गटाचा, कारण माढा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. त्यामुळे युतीमध्ये येताच अजित पवार गट माढ्याची जागा मागण्याचे चान्सेस वाढताना दिसून आले होते. याचं पहिलं कारण म्हणजे अजित पवार गटाला रामराजे नाईक निंबाळकरांच्या स्वरूपात उमेदवारीचा सक्षम पर्याय होता. पण अजित पवारांनी अजूनही माढ्याचा विषय छेडलेला नाहीये. माढ्याचा उमेदवार अजित पवारांनी ठरवला तर मोहिते पाटील गट शरद पवारांच्या जवळ जाईल याची जाणीव अजित पवारांना निश्चितच झाली होती. शरद पवारांनी सुद्धा मध्यंतरीच्या काळात vijaysinh mohite patil यांची भेट घेऊन त्याची चुणूक दाखवून दिली. त्यातूनच मोहिते पाटील घराण्याला पुन्हा बळ मिळू शकतं याचा विचार करून अजित पवारांनी माढा सोडला असं बोललं जातंय. अर्थात ही राजकीय घडामोड सुद्धा निंबाळकरांच्या पथ्यावरच पडली. माढ्याचा अंतिम रिपोर्ट सांगायचा तर आतापर्यंत तरी निंबाळकरांनी मोहिते पाटलांच्या विरोधामुळे जाणारं तिकीट हे कन्फर्म केल्यातच जमाय. आता मोहिते पाटील काय करतात यावरती बरीच गणितं अवलंबून असतील. संस्थात्मक राजकारण पाहता विरोध करण्याचं धाडस तरी मोहिते पाटील दाखवू शकणार नाहीत आणि असं झालं तर विरोधात कोण या प्रश्नाचं उत्तर विरोधकांपुढे निश्चितच पडू शकतं आणि निंबाळकरांची जागा सलग दुसऱ्यांदा पक्की होऊ शकते. तुम्हाला काय वाटतं, रणजितसिंह निंबाळकर पुन्हा एकदा माढा जिंकतील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी bolbhiduचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.